नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण चहासोबत खाण्यासाठी नमकीन पाळी कशी बनवायचं रव्यापासून ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये जाड किंवा बारीक कुठल्याही प्रकाराचा एक कप आपण रवा घेतला आहे. एक कप रव्यासाठी इथे आपल्या रेग्युलर नेहमीचं गव्हाचं पीठ आपण अर्धा कप ह्यासाठी वापरतोय. गव्हाचं पिठाचा वापर कमी जास्ती करून घेऊ शकतो किंवा त्या जागेवरती आपण मैद्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेचच याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहोत. त्यानंतर लगेच मिक्सरला अगदी बारीक असे आपण याचं पीठ हे तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण रव्याचं अगदी बारीक असं पीठ हे करून घेतलं. ह्या पद्धतीने आपण मिक्सरला बारीक फिरून झाल्यानंतर लगेच याचं कणिक आपण मळून घेणार आहोत. त्यासाठी एक पसरट भांडं घेऊन त्यामध्ये फिरून घेतलेलं संपूर्ण मिश्रण आपण आता काढून घेऊया. यामध्ये जर तुम्हाला ओवा किंवा जिरे घालायचे असतील ते देखील आपण ह्या वेळेस टाकून घेऊ शकतो, पण आज आपण अगदी प्लेन फक्त रव्याचं आणि गव्हाच्या पिठाचे नमकीन पाळे हे बनवणार आहोत. त्यानंतर लगेच अगदी छान खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं तेल हे घालत आहोत. अगदी जास्ती देखील आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तेलाच्या जागेवरती आपण बटर किंवा तुपाचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित रव्याला आणि पिठाला तेल हे व्यवस्थित चोळून घेऊया. जेवढं व्यवस्थित आपलं तेल रव्याला पिठाला लागेल तेवढे अगदी छान नमकीन पाळे हे आपले तयार होते. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत याची छान मऊसूत अशी आपण कणिक ही मळून घेणार. कणिक मळताना आपल्याला अजिबात गरम वगैरे पाणी वापरण्याची गरज नाही. रूम टेम्परेचर पाण्याचा वापर करून याचं छान आपण आता मऊसूत अशी कणिक ही मळून घेऊया. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळेस नमकीन पाळे हे करून बघा, अगदी छान असे आपले पाळे हे तयार होतात. ह्या पद्धतीने आपण अगदी छान असं आता मऊसूत कणिक ही मळून घेतले. रवा हा थोडं पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं सैलसर असं कणिक याचं मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला त्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपला कणिक आपोआप अगदी छान असं घट्टसर असं ते तयार होईल. म्हणून ह्या पद्धतीने आपलं अगदी छान मऊसूत आपण कणिक हे मळून घ्यायचं. तर आता आपलं अगदी परफेक्ट असं मऊसूत कणिक हे मळून तयार झाले. त्यानंतर ह्या कणकेवरती आपण एक कॉटनचा रुमाल ओला करून झाकणार आहोत. ह्यामुळे जी आपली कणिक आहे ते अगदी कडक न होता अगदी छान मऊसूत अशी ती तयार होईल. तर आता आपण रुमाल झाकून दहा ते पंधरा मिनटं याला आता रेस्ट करून घेऊया. दहा ते पंधरा मिनटानंतर बघू शकाल आपलं कणिक अगदी छान मऊसूत असं ते तयार झालं. ह्या पद्धतीने आपण पुन्हा आणखी एक ते दोन मिनिटभर ह्या कणकेला चोळून घेऊया आणि त्यानंतर लगेच याची आता आपण पोळीही लाटून घेणार आहोत.
तर मध्यम आकाराचा आता मी गोळा हा घेऊन घेतला आहे. त्यानंतर लगेच आपल्याला अगदी छान अशी जाडसर पोळीही लाटून घ्यायची. पोळी लाटताना तेल किंवा तुपाचा पिठाचा कसलाही वापर न करता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जर थोडंफार चिपकत असेल तर थोडं तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण इथे आपण रव्याचा वापर केलेला असल्यामुळे रवा हा लाटताना अजिबात चिपकत नाही, म्हणून आपल्याला अजिबात तेलाची पिठाची गरजही भासत नसते. तर ह्या पद्धतीने आपण आता याची पोळीही लाटून घेतली. आपल्या आवडीनुसार आपल्याला शंकरपाळे हे कसे जाड बारीक हवे त्यानुसार आपण पोळीही लाटून घेऊ शकतो. आता इथं मी थोडीशी जाडसर अशी पोळीही लाटून घेतली. त्यानंतर लगेच आपण सुरीच्या सहाय्याने किंवा पिझ्झा कटरने आता आपण याला कट करून घेणार आहोत. आवडीनुसार लहान मोठे चौकोनी डायमंड शेपने आपण याला आता कट करून घेऊ. मी अगदी बारीक अशी याला कट करून घेते. या पद्धतीने आपण लांबसर देखील तळून घेतले तरी काही हरकत नाही आणि अगदी बारीक असे शंकरपाळे तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. आजूबाजूचा जो एक्स्ट्राचा भाग असतो तो आपण काढून घेऊया, त्यामुळे एकसारखे असे आपले शंकरपाळे ही तयार होतील. ह्या पद्धतीने मी अगदी छोटे छोटे आता याचे कट हे करून घेते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. ह्याच पद्धतीने आपण आता संपूर्ण नमकीन पाळे हे तयार करून घेणार आहोत. लगेच आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि संपूर्ण झाल्यानंतर मगच आपण आता तळायला घेणार आहोत. अजिबात हे एकमेकांना चिपकत नाही, म्हणून आपण एकाच प्लेटमध्ये एकमेकांवरती काढून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी सहज ते मोकळे होतात आणि एकमेकांना चिपकले तरी तळताना अगदी सहज ते मोकळे होऊन जातात. तर ह्या पद्धतीने आपले आता शंकरपाळी ही तयार झाली. लगेचच एका प्लेटमध्ये आपण काढून यांना अशा पद्धतीने पसरून घेऊ. थोड्या वेळ जर आपले हे नमकीन पाळे थोडे सुकवले तर त्यामुळे अगदी कमी तेलकट होतात आणि तेल देखील आपल्याला तळताना अजिबात जास्तीचं लागत नाही. तर ह्या पद्धतीने आता मी संपूर्ण नमकीन पाळे हे तयार करून घेते. तर आपले संपूर्ण आता नमकीन पाळे हे तयार झाले. एकाच प्लेटमध्ये मी आता संपूर्ण हे काढून घेतले, अजिबात एकमेकांना नाही चिपकत. तर लगेच आपण आता यांना तळायला घेऊया. तळण्याआधी फक्त पाच मिनिटभर मी आता यांना रूम टेम्परेचरला ठेवणार, म्हणजे थोडेसे हवा लागल्यामुळे आपले शंकरपाळे हे अजिबात तेलकट हे होत नाही. तर पाच मिनिटानंतर लगेचच मी साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल तापल्यानंतर लगेच आपण मंद आचेवरती आता अगदी थोडे थोडे आता शंकरपाळे घेऊन आपण आता तळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण मंद आचेवरती तळून घेतल्यामुळे आतपर्यंत शंकरपाळी ही अगदी छान तळून होतात आणि चवीला देखील अगदी छान हे खरपूस असे ते लागतात. तर मंद आचेवरती आपण आता हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आता तळून घेऊया. आवडीनुसार आपण यांना तळून घेऊ शकतो. थोडं तुम्हाला जर डार्क कलर आवडत असेल तर जास्त वेळ तळून घेतला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने आपण मंद आचेवरती आपण आता छान आता तळून घेऊया. जसजसे आपले आता शंकरपाळे हे तळले जातील तसतसे ते तेलाच्या वरती तरंगायला लागतात. अगदी परफेक्ट असे आपले शंकरपाळी हे तळून तयार झाले हे आपल्याला अगदी सहज समजतं. तर बघू शकाल या पद्धतीने हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण आता तळून घेतले. लगेच यांना आता काढून घेऊ. अजिबात तेलकट न होता आणि अगदी छान असे चविष्ट असे आपले खारट शंकरपाळे आपले तयार झाले. तर ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण शंकरपाळी ही नमकीन पाळे हे तळून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी सहज आपण याला दोन ते तीन महिने स्टोअर करून घेऊ शकतो. अजिबात हे लवकर खराब हे होत.